And just looking like a wow, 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 wow.
आजच्या दिवसाची सुरुवातच देवाने चालत चालत केली होती, म्हणून आजचा दिवस खूप भारी राहणार आहे आणि आठवणीत राहणारा दिवस आहे. चला मग व्हिडिओ पुढं कंटिन्यू करू.
SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज व्हिडिओमध्ये मी आरी work कशी करते ते दाखवणार आहे. आता म्हणजे सध्या धीराचं लग्न आहे, तर त्यामुळे मला ब्लाऊजमध्ये काहीतरी थोडंसं वर्क करायचं होतं. नेटची साडी आहे माझी, मोरपंखी कलरची साडी आहे आणि पर्पल कलरचं तिची बॉर्डर आहे. खूप मस्त आणि हेवी बॉर्डर आहे, पण ब्लाऊज जे आहे ते खूप सिम्पल होतं. तर मग मला करायचं होतं हे जसे पॅच बनवले तसेच मला हे 11 पॅच करून घ्यायचे आहे. मला 3D मोर बनवायचा आहे त्याच्यावर. तर मग आपण स्टार्ट करूया. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपल्या जरीच्या धाग्याला एक नॉट बांधून घ्यायची, पॅक अशी जी सुटली नाही पाहिजे, कारण सगळं वर्क तिच्यावर डिपेंड राहणार आहे. स्टार्टिंग आपण तिथून करणार आहे. इथं मी आकार करून घेतलंय, सेम एकसारखं असं कापून घेतलंय. कागद कापलाय आणि त्याचं माप असं ठेवलंय आणि तसंच आता आपल्याला एक कापून घ्यायचंय. तर जिथं आपला एंड म्हणजे स्टार्ट करतो तिथूनच आपल्याला एक म्हणजे जिथं कोण्याचा आकार आलेला असतो तिथून हे सुरू करायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला चेन स्टिक घ्यायची आहे. तर तिथं मी आपलं दोन दोन म्हणजे नाही का दोन जरीची लाईन घ्यायची आहे आपल्याला. चला सुरुवात करते मी. खूप सिंपल आहे ही चेन स्टिक आणि ही जर तुम्हाला आली तर सगळं आरी work तुमच्यासाठी सोपं राहील. हे बघा अशा पद्धतीने. दुसरी एक लाकडाची आपल्याकडं सुई आहे, पण तिने बोट खूप दुखतात आणि ही खूप टुलिपची सुई आहे, खूप छान असते आणि एकदम इझिली आपलं काम होतं. इथं जो आकार आहे त्यामुळे आपल्याला जास्त लोड येत नाही हातावर आणि काम आपलं फास्टमध्ये होत राहतं. आता याशी मला फुलं करून घ्यायची 11, 11, 13 किंवा तुम्ही जास्तीत जास्त करू शकता, पण मला जस्ट ब्लाऊजला बॅक साईडने पॅच लावायचा आहे किंवा ज्या साईड एका स्लीव्जवर लावायला लावू शकते मी. आता ते ब्लाऊजच्या डिझाईनवर डिपेंड राहणार आहे. ब्लाऊज अजून झालेलं नाही आपलं, ते पण जायचं घेऊन शिवण्यासाठी. लाईव्हच येणार होते पण लाईव्ह नको वाटलं. खूप सोपं असतं हे, इतकं काय अवघड नाही आहे, तुम्ही इझिली करू शकता. साधे सुई आणि दोऱ्याने तुम्ही म्हणजे सुई घेऊन या आणि प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्ही साधा दोरा पण वापरू शकता, पण साध्या दोऱ्यापेक्षा जरीच्या थ्रेडने तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला लवकर हे शिकायला सोपं पडतं, कारण की जरीचा थ्रेड थोडा दिसायला असं मोठा असतो आणि तुटत पण नाही लवकर. तसं आपले जे साधे दोरे असतात ते तुटतात आणि इंटरेस्ट येत नाही. जरीच्या याने कसं असं एक आकार आणि असं ब्राईट वाटतं, त्यामुळं आपल्याला इंटरेस्ट येतो वर्क करण्यामध्ये. शिकण्यासाठी तर तुम्ही जरीचा थ्रेड घ्या डायरेक्ट.
हे ग्रीन कलरच्या पीसवर माझ्या जागा होती आणि माझे जे ब्लाऊज पीस आहे ते पण सूट होतं, त्यामुळे याच्यावरच पॅच करते. हे तर कटच होणार आहे. कपडा तुम्ही खाली कोणताही घेऊ शकता, फक्त मिळता जुळता घ्यायचा. ग्रीन पर्पल दोन्हीपैकी मला कोणता पण चालू शकत होता, मी इथं ग्रीनच घेतलं आहे कारण ऑलरेडी जागा उरलेली होती माझ्या या कपड्यावर. हे प्रॅक्टिससाठीच असतं, नवीन डिझाईन शोधून काढायला आपण म्हणजे ट्राय करण्यासाठी डायरेक्ट महागडा कपडा घेऊ शकत नाही आणि पॅच तर कटच करायचे असतात, त्यामुळं ब्लाऊज पीसवर काही करायचं नसतं, सेपरेटच घ्यायचं असतं याचं कापड, कारण कट करताना खूप वेस्ट होतं आपलं कापड. अशा पद्धतीने पहिली चेन झालेली आहे इथं. इथं दुसऱ्यांदा एकदा घ्यायची आहे. अशा प्रकारे डबल चेन स्टिक झालेली आहे इथं. आता नंतर आपल्याला गोल्डन बीड्स घेते मी इथं. माझ्याकडे थोडे तीन प्रकारचे बीड्स आहे. हे थोडेसे नाही का डार्क आहे, हे थोडेसे लाईट आहे आणि जे मध्य म्हणजे पहिले आहे हे करून घेते मी डार्कवाल्यांनी. त्याच्या आतमध्ये राहणारे सिल्वर आणि नंतर एक पर्पल आणि ग्रीन स्टोन लावणार आहे इथं कुंदन. आता मी थोडा व्हिडिओ पळवते, खूप मोठा होईल. पहिले यांनी एक बीड्सनी पहिली सिल्वर सेकंड आणि थर्डला आपलं लाईट गोल्डन आणि नंतर ह्यो अशा प्रकारे मी क्रॉस क्रॉस केले हे जागा वाचवण्यासाठी कापडावर. तर हे बघू शकता मग मध्यभागी जो आहे तो पर्पल कुंदन आहे आणि वर एंडला म्हणजे ज्याला आकार आहे पानाचा ग्रीन स्टोनला आपल्या कुंदनला, त्यामुळं तो इथं लावला आहे. चला मग फास्टमध्ये करून घेते.
देवा पकड पकड, हा पकड पकड. अरे. चल राह उभा, कम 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 रा. चला चला चला, उभं राहा उभं राहा उभं राहा उभं राहा उभं राहा लवकर. गुड गुड, चला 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 चला, मम्मा आहे. चला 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 चला. अरे पल्ल <laughs> छान चालतोय देवा आता. ओ मम्मा यो इकडे चल चल चल. ये गो मम्मा, ये ग ये ग ये ग ये ग, कसे चालली? अगं बाई अगं बाई अगं बाई, आहा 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 आ. कशी चालते गो माझी सोनी? चल यो यो यो. ओजो ओजो. आज मी वर्क केलंय, तुम्हाला दाखवते. अजून लय करायचं बाकी आहे इथं. हे आपल्याला आहे ना 3D work बनवायचं आहे, त्यासाठी इथं असं काढून ठेवलं आहे, चिटकून ठेवलं आहे. चिटकल्यानंतर हे वर्क करायचे, असे सगळे बनवायचे, म्हणजे आपल्याला मोर बनवायचे छान. आत्ता माझ्या धीराचं लग्न आहे, तेव्हा मला पाहिजे ब्लाऊज, आणि त्यामुळेच एवढी मेहनत चालली सध्याला. बघा किती छान वाटतंय. इकडून एवढं चांगलं नाही दिसणार, नंतर पूर्ण झाल्यावर दाखवेन मी तुम्हाला. इथून सावली येते एक साईडनी, म्हणजे ट्रान्सपरंट आहे ना त्यामुळं. आणि सगळं झालंय आता त्याची, म्हणजे आता फार दुपार झाली आहे. आणि काही नाही, चालली होती नथ बनवायचं काम. एक नथ बनवली आहे अशीच टाइमपास तुम्हाला दाखवते. दररोज एक नथ बनवायचं ठरवलं आहे मी. कुठे ठेवली काय माहिती ही. काल मी लाईव्ह घेतलं होतं त्यावेळेस बनवलेली दाखवते. ही काल जेव्हा लाईव्ह घेतलं मी तेव्हा ही बनवली होती. सिम्पल होती एकदम, म्हणून लाईव्हमध्ये दाखवली. अय्या छान वाटते घातल्यानंतर. अजून आहे ना, आणि जी टाइमपासमध्ये आता बनवली आहे ती पण दाखवते. अंकिताची काल दिली, ही आपली पहिली बनवलेली, नंतर ही तारेची ही, आणि ही रात्री बनवली. थोडीशी फुलंच आहे, फक्त गोल्डन फुलं इथे जास्त यूज केले. आणि मध्ये एडीचं स्टोन वापरले हे दोन. या त्यात थोडं एवढं काय फरक वाटत नाही, कारण एडीचे स्टोन आहे त्यामुळं छान चमकते ही. म्हणजे बाकीच्या आहेत त्यात आपण क्रिस्टलच यूज करतो. आता मी एक माझी बनवणार आहे नेम नथची. माझं नेम आलं इथं, कुठं गेलं?
या इथंच ठेवलेलं आहे. आजीला आवाज देते.
बाय. बाय.
ती चालली चालली ती. ये खाली, चल ये खाली. आणि चालत जायचं हा, रांगत नाही जायचं. हां, हळू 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 चालत जा, चालत चालत. आ आ आ आ हा, जा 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 जा.
ये.
अरे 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 अरे, <laughs> आता रांगावंच लागेल.
बाय.
<laughs> ऐ, नको नको, ले माती. इथूनच नाही, इथूनच नाही, तिकडून. आई <laughs> रिटर्न आलं ते. तुला बोलवत आहे का घरात बिचार.
बाय.
ऐ ऐ ऐ.
लई नाटक ग हे.
बुब्बू कुठे चालला? बाय बाय. लवकर या हा, लवकर. मिश्रीने दात घासून या. असंच असतंय दररोज आमचं. <laughs> पण तेव्हा आता चालायला लागले जास्त. आपला चहा एकदा झालाय. चला मग आता चहा घेते एकदा. दे दे. कुठे जायचं?
अरे बापरे, चल लवकर चल चल.
झालंय सगळं. आता अंड्याची भाजी वगैरे बनवली बघा इथं.
खाली उतर.
व्हेज बिर्याणी पण बनवली आहे. चपाती पप्पाला देते. झालंय अशा प्रकारे आजचा दिवस पण संपला आणि रेग्युलर असा ब्लॉग माझा सेकंड ब्लॉग पण संपला. चला देवाच्या पप्पाला देते. देवाच्या पप्पाचं झालं की म्हणजे मला भेटल. देवाच्या पप्पा बसले जेवायला, तेव्हा कुरकुरे देतोय तोंडी लावायला. चला मग बाय. आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.